विद्या प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक वर्ग, अन्य सगळे सहकारी, विद्यार्थी आणि बंधू भगिनींनो, आजचा हा सोहळा.
सगळे असे अनेक नावं सांगता येतील. मग अटल केंद्राचे काकोलकर असोत, या देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असोत, अशी अनेक नावं सांगता येतील. त्या लोकांनी या संस्थेला भेटी दिल्या आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
साहेब साहेब मनपूर्वक धन्यवाद. खरं तर विद्या प्रतिष्ठान या
आणि त्याच वेळेला आम्ही हा विचार केला की एक उत्तम विद्या प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक वर्ग, अन्य सगळे सहकारी, विद्यार्थी आणि बंधू भगिनींनो, आजचा हा सोहळा विविध विभागामध्ये ज्यांनी उत्तम काम केलं, संस्थेचा नावलौकिक वाढवला, अशांचा सन्मान करण्यास हा सोहळा आहे. आज या ठिकाणी आपण संस्थेचा 53वा स्थापना दिन हाही साजरा करतोय. मी सहज आठवत होतो, 1970-71ला आम्ही लोकांनी विचार केला इथं काहीतरी नवीन करायचं. मी स्वतः, ॲडव्होकेट फगुणे, आम्ही सगळे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी इथं जे हायस्कूल आहे तिथून शिकून बाहेर आलो. नंतर बारामती विस्तारित व्हायला लागली, कुटुंब वाढली, शिक्षणाच्या संदर्भात एक दोनच शाखा होत्या आणि प्रवेशाच्या समस्येला तोंड देणं हे काम पालकांना करायला लागायचं.
पुण्याशिवाय पर्याय नव्हता आणि मुलांना पुण्याला पाठवणं हे सगळ्यांनाच शक्य नसायचं. मी नुकताच महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून गेलो होतो आणि 71-72ला महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला त्यावेळी मिळाली होती. आणि त्यावेळेस साहजिकच लोकांच्या अपेक्षा अधिक होत्या. मात्र नवीन शिक्षणाचं दालन हे कसं उभं करता येईल याचा विचार आम्ही करत होतो. मला आठवतं आहे, त्यावेळचे आमचे सहकारी Vinod Kumar Gujar, Khushalchand Chhajed, doctor M. R. Shah, Appasaheb Jadhav आणि अन्य सहकारी आम्ही एकत्र बसलो आणि आम्ही विचार केला की आपण इथे एक नवीन संस्था ही स्थापन करू आणि शैक्षणिक क्षेत्रात एक नवीन दालन इंग्रजी माध्यमाचं आपण या ठिकाणी सुरू करू. जागेचा प्रश्न होता. आज जिथे MES आहे तिथे कामाला सुरुवात केली. आम्हा लोकांचे एक अत्यंत कर्तबगार असे शिक्षक होते, त्यांचं नाव V. G. घारे. आणि V. G. घारे यांच्या मार्गदर्शनाखाली बारामतीतनं हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झाले. V. G. Sir नुकतेच निवृत्त झाले होते. सभागृह तिथं असण्यात आलं आणि आज आपण बसलोय ते सभागृह त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही V.
आणि नवीन शैक्षणिक दालन उघडायचं हा विचार आमच्या मनात आला.
G. घारेंशी सुसंवाद साधला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेचं काम उभं करायचं ठरवलं. चर्चा झाली, नाव काय द्यायचं, आणि V. G. घारेंनी नाव विद्या प्रतिष्ठान सुचवलं.
आणि
आम्ही सगळ्यांनी मान्य केलं. जागा नव्हती, आजूबाजूला मी लोकांशी बोलत होतो. आज इथं जो फेन्सिंग चौक म्हणून ओळखला जातो त्याच्या आजूबाजूला कुणीही राहत नव्हतं, दुकान नव्हतं, कारखाना नव्हता. आणि ती जागा संध्याकाळी कुणी एकटा दुकटा चालला तर त्याला लुटायला योग्य जागा आहे असा समज करणारे गुन्हेगार लोक त्या जागेचा लाभ घेत असत. आम्ही विचार केला की इथंच आपण शाळा करूया. आणि एका वेळेला विचार करत असताना एक शाळा काढायची ही भूमिका माझ्या मनात नव्हती. मी विचार करत होतो पुढच्या 50-100 वर्षात आणि पुढच्या 100 वर्षात ज्या ज्या गरजा, ज्या ज्या मागण्या येतील त्याची पूर्तता करू शकू एवढी विस्तीर्ण जागा ही आपण प्राप्त केली पाहिजे. आणि जवळपास 170-71 एकर जागा या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि त्याच्यातून हे विद्याप्रतिष्ठानचं प्रांगण तयार झालं. शाखा काढल्या, मराठी मीडियमची शाळा, इंग्लिश मीडियमची शाळा, CBSEची शाळा, law college, arts science commerce college, बायोटेक्नॉलॉजीचं college, असं एका मागोमाग अनेक विद्येच्या शाखा या ठिकाणी उघडल्या गेल्या. आणि सुदैवानं उत्तम प्रकारची फॅकल्टी ही सुरुवातीपासून या संस्थेला मिळाली आणि या सर्व शिक्षक, अध्यापक आणि प्राचार्य यांच्या गुणवत्तेमुळं संस्थेच्या सर्व शाखेचा एक दर्जा एक वेगळ्या दृष्टिकोनातून वाढला आणि त्याचा परिणाम या संस्थेची वाढ झाली, विद्यार्थ्याची संख्या वाढली, हजारो विद्यार्थी नंतर बाहेर पडले आणि आज महाराष्ट्राचं एक उत्तम शैक्षणिक संकुल तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं आणि विशेषतः अध्यापकांच्या, शिक्षकांच्या कष्टानं आज या ठिकाणी उभं राहिले.
यामध्ये अनेकांचे आशीर्वाद होते. आमचा प्रयत्न हा होता की एका बाजूने उत्तम शिक्षण, दुसऱ्या बाजूने विद्यार्थ्यांची पूर्ण तयारी, तिसऱ्या बाजूने त्यांना सगळ्या सुविधा आणि चौथ्या बाजूने वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचे विचार मुलामुलींचे आणि इव्हन अध्यापकांच्या कानावर पडतील आणि त्याच्यातून त्यांची विचारशक्ती ही वाढीला लागेल या दृष्टिकोनातून अनेकांना आम्ही या संकुलामध्ये निमंत्रित केलं. या देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम त्यांनी या ठिकाणी भेट दिली, मुलांच्या समोर त्यांचं मार्गदर्शन झालं. या देशाचे प्रधानमंत्री I.K. Gujral त्यांनी या ठिकाणी भेट दिली, विद्यार्थ्यांशी सुसंवाद केला. या देशाचे सध्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केली. इंग्लिश मीडियम स्कूलचं उद्घाटन त्यांनी स्वतः या ठिकाणी केलं. अशी अनेक नावं सांगता येतील. मग अटल चंद्रजीचे काकोडकर असो, या देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असो, अशी अनेक नावं सांगता येतील. त्या लोकांनी या संस्थेला भेटी दिल्या आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आणि त्याच वेळेला आम्ही हा विचार केला की एक उत्तम सभागृह इथं असलं पाहिजे. आणि आज आपण बसतोय ते सभागृह त्यावेळेला आम्ही लोकांनी तयार केलं. कमिटी होती, कमिटीने सांगितलं की याला तुमचं नाव द्यायचं, म्हणजे माझं. मी स्वच्छ सांगितलं हे होणार नाही. हे सभागृह महाराष्ट्राच्या संगीताच्या साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रचंड योगदान केलं अशा व्यक्तिमत्वाच्या नावाने होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही ग. दी. माडगूळकर यांचं नाव या ठिकाणी दिलं. आनंदाची गोष्ट आहे, त्याच्या उद्घाटनाला कुणी यावं? साक्षात लता मंगेशकर आल्या, स्वतः माडगूळकर आले, अनेक असे मोठे लोक या ठिकाणी येऊन आपले विचार मांडून गेले. आणि त्या सगळ्यामुळं या संस्थेच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांच्याच अत्यंत पॉझिटिव्ह झालेला आहे. हजारो विद्यार्थी बाहेर पडले, वेगवेगळ्या शाखेतून बाहेर पडले, आणि आज मी बघतो, केंद्र सरकारमध्ये अधिकारी भेटतात, काही अधिकारी नंतर थांबतात आणि हळूच सांगतात, मी विद्या प्रतिष्ठानचा माजी विद्यार्थी, मी इंग्लंडला, अमेरिकेला, अन्य देशात जात असतो आणि या देशामध्ये भारतीय समाजातले लोक ज्यावेळेस भेटतात मला, कमीत कमी 5-10 तरी लोक भेटणारे असं सांगत असतात की आम्ही विद्या प्रतिष्ठानचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही बारामतीत शिकलेलो. अभिमान असतो त्या सगळ्यांचा. आणि त्यामुळं आज या प्रांगणातून शिकलेले प्रसंगी मुलं मुली आज देशाच्या बाहेरसुद्धा जगाच्या अनेक देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवायला यशस्वी झाले आणि हेच काम त्याच्यातून भारताची प्रतिष्ठा कशी वाढेल याची काळजी घेतात. आणि हे बघितल्याच्या नंतर एक प्रकारचं वेगळं समाधान हे आपल्या सगळ्यांना मिळतं. आणि म्हणून या पद्धतीनं आज आपण 53व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज इथं आलेलो आहोत. शाखा वाढल्या, इंदापूर असेल, भोर असेल, पुणे शहर असेल, अन्य ठिकाणीसुद्धा आपल्या कामाचा विस्तार वाढलेला आहे. पण गुणवत्ता याच्याबद्दलची तडजोड नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अलीकडे दुर्दैवानं देणग्याचं एक समस्या ही आलेली आहे. आज कुठल्याही मुला मुलींना शिक्षण घेण्याच्यासाठी प्रवेश द्यायला देणगी द्यावी लागते, ही गोष्ट माझ्यासारख्याला अस्वस्थ करणारी आहे. आणि म्हणून विद्या प्रतिष्ठानला पहिल्या दिवसापासून देणगी आणि त्याच्यावर प्रवेश हे सूत्र नाही. जो पहिल्यांदा येईल त्याच्यासाठी प्रवेश आणि त्याला शिक्षणाची संधी ही सूत्र संस्थेनं आणि संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की मी स्वतः मर्यादित वेळ देऊ शकतो, पण आज व्यासपीठावर बसलेले सगळे पदाधिकारी आहेत, हे सगळेजण अत्यंत बारकाईनं संस्थेच्या कामात लक्ष घालतात.
दर आठवड्याला आपला स्वतःचा वेळ या ठिकाणी देतात. काही नवीन नवीन करायच्या कल्पना ज्यावेळेला आम्ही मांडतो त्याच्यामध्ये सखोल अभ्यास करतात आणि त्याच्यात आपलं युनिट यशस्वी कसं होईल याची काळजी घेतात. या प्रकारची जी टीम आहे पदाधिकाऱ्यांची, सहकाऱ्यांची, माझ्या मते हा विद्याप्रतिष्ठानचा ठेवा आहे. त्या सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी मी करू इच्छितो. आम्ही आता नवीन प्रकल्प हातामध्ये घेतला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. आज जगामध्ये हा विषय सगळ्या क्षेत्रात गेलेला आहे. कोणतं क्षेत्र असं नाही की ज्या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाच्या माध्यमातून प्रचंड बदल होत आहेत. मग शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, इंजिनिअरिंग असेल, अनेक क्षेत्रातले आहे. आणि त्यासंबंधी सतत नवीन काही ना काही ते वाचायला लागतं, वाचायला मिळतं, योग बघायला मिळतं. आम्हा लोकांच्या मनात एक गोष्ट आली की हे नवीन तंत्रज्ञान कृत्रिम बुद्धिमत्तेचं याच्यासंबंधी वेळीच आपण विचार केला आणि नव्या पिढीला त्यासंबंधीचे उत्तम दालन उभं करून दिलं तर माझी खात्री आहे की इथली मुलं मुली याही क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक वाढवतील आणि आत्मविश्वासानं कोणत्याही क्षेत्रामध्ये आम्ही उभं राहू शकतो हा विश्वास दाखवतील. आणि त्यासाठी हे नवीन दालन आपण सुरू करतो. बांधकाम होत आलेलं आहे, आणखी काही महिन्यामध्ये ते पुरं होईल आणि हे एक नवीन यशाचा तुरा विद्या प्रतिष्ठानच्या एकंदर संस्थेच्या उभारणीत झाला हे आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. इथं आजी माजी विद्यार्थी, अध्यापक वर्ग, हितचिंतक आणि संस्थेचे पदाधिकारी या सगळ्यांनी आज या 53व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थिती दाखवली आणि संस्थेबद्दलची आस्था दाखवली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद.